मित्रांनो, आधी तर आपण घेऊ स्वीट, मग सांगतो तुम्हाला ब्लॉगचा विषय. द्या बरं लवकर.
दुकान किती बजे खुलती सवेरे? दुकान आठ बजे क्या?
हे आपले पेढे झालेत पॅक.
हाँ, आठ.
तर मित्रांनो, हे पेढे घेऊन आपण चाललो आहोत आपल्या मित्राकडे आता. ठीक आहे, कशासाठी ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतो मी, आधी तर जाऊ द्या मला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि हे जे पेढे आहेत हे आपण नेत आहोत कुंदन भाऊकडे. कुंदन भाऊला झालेली आहे मुलगी, तर कुंदन भाऊला मुलगी झाली म्हणून पेढे नेतात आपण. असं लोक नेतात जिलेबी, पण मुला मुलीत आपण भेदभाव करायचा नाही आणि मित्राच्या या आनंदात सामील व्हायला पाहिजे. सगळ्याच्या आनंदात सामील व्हायचं, मित्राच्या सगळ्यांच्या आनंदात सामील व्हायचं असतं. तर आता आपण चाललो कुंदन भाऊकडे. ठीक आहे, आपण हॉस्पिटल जवळ आलो. मी थोडा लाईटचं ऍडजस्टमेंट करत होतो. हे स्ट्रीट लाईट खाली स्ट्रीट लाईट खाली उभा, कारण माहिती आहे का ब्लर येतं एक तर अंधारात रात्री. तर आपला काय तेवढा महागचा महा जास्त काय महागाचा मोबाईल नाही त्याच्यामुळे. तर आता आपण जाऊ कुंदन भाऊकडे. ठीक आहे, चला त्याचा पाहू आपण, त्याला आनंद, त्याला शुभेच्छा देऊ. ओके, तर मित्रांनो पहा कुंदन भाऊ आहेत पुढे उभे. कुंदन भाऊचं रिएक्शन पाहू आपण. भाऊ, ओ भाऊ, भाऊ ढंगार टकार ढंगार टकार ढंगार टकार. भाऊ हो मोबाईल ठेवा हो, तुमच्यासाठी आम्ही इतक्या दुरून आलो. मुलगी झाली तुम्हाला. हे का हे यू यालाच आहे, एबीपी माझाला द्यायचं आहे. कुंदन भाऊला मुलगी झाली म्हणून. भाऊ लवकर लवकर आटोपा, भाऊंना शुभेच्छा चालू आहे. भाऊसाठी पेढे घेऊन आलो मी. भाऊ हमारी छोरी के छोरो से कम है क्या? भाऊ एकदा डायलॉग, अहो ठेवा फोन हो, काय तुम्ही एकदा डायलॉग म्हणा पहिले तुम्ही. हमारी छोरी के छोरो से कम है के? अहो म्हणा तुम्ही लवकर म्हणा एकदा एकदा. भाऊ भाऊ नाही नाही नाही, असं कसं भाऊ, एवढा आनंदाचा क्षण आहे.
हमारी छोरी छोरों से कम नहीं है.
ते कम नाही आहे असं, शाबास. त्याच्यामुळेच मी आणले पेढे, नाहीतर जिलेबी आणले असते. भेदभाव इथूनच स्टार्ट नाही करायचा जिलेबी पेढ्याचा. मुलगा असो मुलगी असो, पेढे भाऊ. हा चला चला मध्ये जाऊ आपण. दवाखानाही आपलाच आहे.
आपला
नेले का मुलं मुलीला घरी नेलं का?
तिकडे आहे, हॉस्पिटलला आहे.
कुठं? अच्छा, दुसऱ्या हॉस्पिटलला आहे का? भाऊ खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. पेढे खाऊ घाला ना आम्हाला आता.
धन्यवाद, धन्यवाद.
काय आमचे पे आमचे पेढे तर खाऊ घाला आम्हाला, कमी कमी आनंदात खिशात टाकायची करायची.
पार्टी देणार आहे ना बाबा.
अच्छा, मोठी पार्टी का? मोठी पार्टी द्या बरं तुम्ही, काय विषय नाही त्याचा.
काय पॅक करून आणलो?
आज ते पॅक करून मग ते पडले असते ना. भेदभाव करायचा नाही भाऊ, त्याच्यामुळे पेढे आणले मी.
नाही नाही,
मुलगा असो मुलगी नाही तर मुलीला जिलेबी वाटप करतात लोक, आहे की नाही?
हा ते ते बरोबर.
इथूनच भेदभाव चालू होऊन जाते. स्त्री पुरुष समान. हमारी छोरी के छोरों से कम है के बापू?
कम आहे.
वॉलीबॉल खेलेगी हमारी छोरी.
हॅलो, चलो
घ्या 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 सर पेढा घ्या
या सर.
घ्या. हमारी छोरी छोरों से कम नहीं, घ्या पेढा. <laughs> मग भाऊ कसं वाटत आहे समजा नेमका पहिला अनुभव कसा? तुमच्या आनंदात सामील व्हायला आलो आम्ही. तुमच्या कसं वेगळं काय वाटत आहे?
नाही नाही, खूप चांगलं वाटत आहे भाऊ. वेगळं म्हणजे
आणखी तिनं म्हटलंच नाही बाबा लवकर घरी या. बरं तुम्ही पप्पा म्हणायला लावणार, बाबा म्हणायला लावणार की बा याडी बा?
बा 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 बस.
ह? बा का बंजारी गोर बोली मधले.
वर बोलली बोलली.
हा बा म्हणजे खूप प्रेमळ शब्द आहे असं.
पप्पा पिप्पा काही नाही.
पप्पा पिप्पा काय नाही, ते लाड नाही. पप्पाची परी नको आपल्याला.
हा, नको नको.
ह
आपल्याला आपली पोरगी बस.
हा मस्त एकदम डेअरिंग बात पाहिजे असे.
हा, बस
बाप्पाची पोरगी वाटली पाहिजे.
नाही पण तू रोड झाला यार.
बस.
कोण? मलाही टेन्शन नाही आहे, काय सांगू तुम्हाला.
त्या दिवशी त्या त्या
पोरायचे लग्न झाले माझ्यासोबत, आता टेन्शन नाही.
मी त्या दिवशी त्या बॅनर लावला होता ना तिथे पप्पाचा.
त्या व्हिडिओ व्हायरल झाला भाऊ आपला.
हो ते ते व्हिडिओ व्हायरल झाला आमचा.
व्हायरल झाला व्हिडिओ ते, आणि त्या व्हिडिओ मध्ये आणि तू जुनून आहे जरासा.
ते व्हिडिओ नाही, ते आधीचा व्हिडिओ आहे ना, ते जुना आहे.
व्हायरल झाला व्हिडिओ.
हा म्हणजे त्या बॅनरवरचा फोटो जे आहे, हो दोन जानेवारी, पण त्या म्हणजे मी त्या फोटोत आहो ते म्हणत आहे का?
दोन जानेवारीच होते ना ते वाटते. नाही नाही, तू त्या व्हिडिओ मध्ये आहे.
व्हिडिओ मध्ये मी आहो ते व्यवस्थित आहे. ते आता आता त्याला दोन जानेवारीचा फोटो मध्ये जे आहे ते फोटो जुना आहे ते. हा हा बॅनरवरचा फोटो असा पाहिला का तुम्ही?
त्या बॅनरवरचा फोटो
मस्त सगळं.
मी तू ते पाहिला, मी तुझ्या ते कुस्ती दंगलचा इंटरव्ह्यू बी पाहिला, मी तुझ्या ते चार पाच जण बसून शायरी बी पाहिली.
अच्छा हा सगळे सगळे पा बस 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 बस. धन्यवाद धन्यवाद भाई कुंदन भाऊ.
बहुत लोग देख रहे भाई अपना
बहुत लोग देख रहे हैं भाई अपने को. कुठं चला ना मग, चला जाऊ नको.
हॉस्पिटल आहे.
त्याला वाट पेढे वाट.
येडा का?
हो कंपाऊंडर साहेबाला दे. सर पेढा घ्या, मुलगी झाली.
मुलगी झाली पेढा.
जिलेबी नाही, भेदभाव इथूनच बंद केला आम्ही. स्त्री पुरुष समानता. सगळ्याला वाटून टाक भाऊ, घरी न्यायचा विचार करू नको. पेढे घरी भाऊ एवढा चंगूस चिंगूसपणा नको करू.
नाही नाही नाही, काय घरी
चला भाऊ खूपच खुश आहे भाऊ, लाल चुडूक झाले गांजरासारखे.
पोरगी बी लाल चुडी झाली.
कुठं? चला सगळ्याला पेढे वाटा तुम्ही आधी.
जिलेबीची पेढा.
जिलेबी नाही पेढे आहे. कारण काय विचारा ना, मुलीच्या याला जिलेबी वाटतात, आम्ही पेढे का घेऊन आलो असणार? त्याच्या मागे कारण असं आहे की भेदभाव आम्ही इथूनच बंद केला.
हा,
हा आणि हे क्षण मुलीला आठवण राहिले पाहिजे म्हणून हे युट्यूबला जाणार आहे की बा माझे वडिलांच्या चेहऱ्यावर काय आनंद होता त्यावेळी.
हो ना, हो काही
मी जन्मली तेव्हा नाराज होते का माझे वडील? मुलगी झाल्यावर नाराज असतात लोक सहसा.
नाही नाही, नाराज बी काही
नाराज नाही, आम्ही तर फटाके फोडायला तयार आहे. उद्या डीजे लावू भाऊ. हो कशी आहे तब्येत? कशी आहे? मस्त. हा बरी आहे.
बरी आहे.
तुम्हाला काय टेन्शन आहे भाऊ, तुम्ही बरीच आहे ना.
चला तर मित्रांनो, असा आजचा आपला ब्लॉग. आणि कुंदन भाऊला खूप खूप शुभेच्छा. लाईट येऊ द्या. हा, असा लाईट आला की जरा बरं वाटतं. हा, कुंदन भाऊला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
हा, धन्यवाद. हा, तुम्ही धन्यवाद घ्या. आपले व्हिडिओ व्हायरल होऊ शकतात बरं.
हा.
एक झाला आपल्या बाबाच्या वाढदिवसाचा.
काही विषय काही विषय नाही.
आम्ही कर्म करते जाओ, पल की चिंता मत करो, असा विषय आहे तो.
बस बस बस.
आणि आपल्या मित्राच्या आनंदात सामील होणं, त्याचा आनंद द्विगुणित करणं हे आपलं आद्य कर्तव्य असतं. तर ते कर्तव्य पार पाडण्यासाठी आम्ही आलो होतो आणि पेढे घेऊन आलो आपण, सगळ्यात महत्वाचं म्हणजे. ठीक आहे भाऊ, ते पेढे सगळ्याला पेढेच द्यायचे, ते संपल्यावरही, नाही तर देसाल जिलेबी.
हो ना भाऊ, काही विषय नाही, काही विषय नाही भाऊ. नाही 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 नाही, पेढे पेढे.
आता संपले बा पेढे, आता स्वस्त जिलेबी घेऊन, आता तसं करू नका.
नाही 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 नाही.
चला चला तर मित्रांनो, हे छोटासा ब्लॉग आपला आनंदाचे क्षण जरा कुंदन भाऊसाठी. हं? आजची तारीख नमूद राहील, वाढदिवस म्हणजे हा हा सहा एक दोन हजार चोवीस ला पितृ पि-, काय बाप झाले, जाऊ द्या, ते जास्त मराठी तेवढी तेवढे शब्द येत नाही आता, सुचत नाही.
हो, सहा एक दोन हजार चोवीस. <laughs>
ठीक आहे, चला तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉग मध्ये. Bye bye.